हो म्हणल्याशिवाय काय तू सांगते का नाही? काळे असू, वकटे असू, लंगडे असू, पांगळे असू, लुळे असू, आंधळे असू, पांगडे असू, त्यासोबत लग्न करीन, पण तुझ्यासोबत लग्न कवा करणार नाही. अरे वा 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 वा. अगं जावा बघाव तवा, जावा बघाव तवा तुझ्या हातात सारखा मोबाईलच आहे. हा, पस्तावलो बा मी तर तुझ्या संग लग्न करून.
पस्तावला तोय?
मग काय तर.
बरोबर.
अरे अजून वरनं बरोबर म्हणायला बी काय वाटत नाही हा?
का काय वाटन?
का काय वाटन?
हं?
अगं सगळं काय झालंय माहिती आहे का? धुणं बी मीच धुतोय, स्वयंपाक बी मीच करतोय, भांडी मीच घासतोय,
हं, हं. माहिती की अहो मला मग.
वरनं झाडू मीच मारतोय.
माहिती आहे.
आणि तू येळाने माळ नुसती काय करती, मोबाईलच बघत बसती.
हम्म.
एवढा काय मी गुन्हा केलाय ग तुझा?
तुम्ही होय?
हा, प्रेमविवाह केला म्हणजे लय गुन्हा झाला का माझा मोठा? मग?
अहो गुन्हा नाही झाला, उलट शिकवण भेटते तुम्हाला.
मग? मला मला हा भेटती राव, परत करशील का प्रेमविवाह करशील, असं काम झालंय बघ आता माझं.
तसं नाही म्हणायचं मला.
मग?
तुम्हाला धुणं धुता येत होतं का पहिलं? तुमच्या आईने शिकवलं का कधी तुम्हाला?
खरंय खरंय.
भांडे घासा येत होते तुम्हाला?
नव्हती.
तुमच्या आईने शिकवले का कधी तुम्हाला?
नाही.
स्वयंपाक करा येत होता का तुम्हाला?
नाही नाही.
तुमच्या आईने शिकवलं का कधी?
नाही.
अहो मग तोच फरक आहे तुमच्या आईमध्ये आणि माझ्यामध्ये, कळलं का?
होय.
उलट मी गुरु आहे तुमचा. तुमच्या आईनेच तर तुम्हाला लाड करून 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 आईचं ताट द्यायची सवय लावलेली.
हम्म.
आता आहे का तुम्हाला तशी सवय आईचं ताट घ्यायची जेवायला?
गुरु, माझ्या खरंच ध्यानात नव्हतं, आज माझ्या ध्यानात आलंय
आता नका पाया पडत बसू माझ्या.
की मला आधी लग्नाच्या अगोदर कपडे धुवायला येत नव्हती, भांडी घासा येत नव्हती, धुणं धुवायला येत नव्हतं.
हा. हम्म. हा.
हा, किती माझं बेकार जीवन होतं तवा, माहिती आहे का?
हम्म. लय बेकार.
आहे का नाही?
हम्म.
आता सगळंच यायला लागलंय मला.
सगळं यायला लागलंय आता तुम्हाला, माहितीये का?
धुणं यायला लागलंय, भांडी धुवायला या घासा यायला लागल्यात, भाकरी कालवण करा यायला लागलंय, आहे का नाही?
मग आता मी माहेरला 2 दिवस गेले राहिला तर तुमचं काय नडतंय का?
हां. हे हे काहीच नडत नाही अजिबात, काहीच नाही.
पण मी माहेरला जात नाही, मला नाही जाऊ वाटत. मला जाऊ वाटत नाही म्हणून मी जात नाही. पण मी गेलेच तर तुमचं काय नडणार का?
हम्म. काहीच नाही की.
तुम्ही स्वयंपाक करून खाऊ शकते, भांडे घासू शकते, धुणं धुवू शकते. खरंय का नाही?
हां हां, खरंय खरंय.
आणि घर तर जिथलं तिथं ठेवायला तुम्हाला येतेच, मग काहीच टेन्शन नाही.
अगं तर शिकवलंच तसं सगळं तर.
हा,
जगाच्या आखरीत मी प्रेमविवाहच केलाय तुझ्यासोबत तसा तर,
माझी शिकवण्याची वेळ चांगली.
आहे का नाही?
हम्म.
सगळंच यायला लागलंय मला.
हा
आणि आधीचं काय जीवन होतंय माझं तवा.
है ना?
हा, हे अजिबात नाही.
तुम्हाला तर आवडत ना ते?
हो, कुठं हिंडायचं, मोकळं फिरायचं, पिक्चरला जाऊ वाटलं जायचं, ह्या गावाला जाऊ वाटलं जायचं, त्या गावाला जाऊ वाटलं जायचं, मित्रांसोबत पार्टी करू वाटली करायची. परत अजून इकडं हिंड, तिकडं हिंड, बोंबलत हिंड, कुठं काय खेळ वाटलं खेळायचं, पवाय जा वाटलं पवाय जायचं. हे असलं काय जीवन होतं वय तवा?
आता बोंबलत हिंडायला जमतंय का तुम्हाला?
हे काहीच नाही की.
हा.
आता जे आता बांधल्यासारखं झालंय का नाही मला घरात, आता ते घरात तुझ्यासोबत जे राहायला लागलोय का नाही, ते असं झालंय का नाही मला?
हम्म? हा. स्वर्गात राहत असले वाटत असं.
स्वर्गात राहिल्यावर वाटायला लागलंय. तवाच काय ते काय जीवन होतंय तवा असलं, असं मोकळं ढाकळं जीवन.
नरकातल्या हे.
कुठं बी हिंड, कुठं बी फिर, मस्तपैकी इकडं जा तिकडं जा.
हम्म.
आणि आता घरात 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 आहे. किती चांगलं आहे. आता रोज घरात आहे का नाही मी?
मग
काय तसलं स्वातंत्र्य गरजेचं होतं का मला तेव्हा ते?
कायच गरज नव्हती तुम्हाला.
हे आता असं बंधनात आहे ते चांगलं आहे का नाही?
हा, उलट हेच चांगलं आहे. चांगलं सगळं शिकवलंय तुम्हाला, सगळं घरातलं येतंय. आता काय गरज आहे का तुम्हाला बायकोची? म्हणून बसते मी मोबाईल बघत.
आहे ना.
हम्म. बरं, गरम गरम कॉफी बनवा ना, कॉफीच पिऊ वाटले हो मला.
होय, बर बर.
हम्म.
त्यात अद्रक टाकू का?
नको, कॉफीत नको अद्रक.
मग?
मग दूध टाका, कॉफी टाका, साखर टाका.
हां, ते मला येतंय ग, तू शिकवलंय सगळं.
हा, मग काय विचारताय नेमकं? उलट मलाच येत नाही आता. काय गॅसपाशी गेलं तर मला गॅस बघतोय आणि मी गॅसला बघते. मला दुसरं काय जमानाच आता तिथे.
घ्या राणी सरकार कॉफी.
वाव, किती मस्त आहे.
बरं ऐका ना,
काय?
आता मी डीमार्टला चाललोय.
हम्म.
आपल्याला काय जे साहित्य लागत असेल ना किराणा घरातला, ती मला सांग काय काय आणायचं आहे ते.
हम्म. बरं बरं, सांगते सांगते. हा.
हं?
हा.
पहिलं काय आणू?
पावडरचा डबा आणा मोठा, बारका नाही पुरत, मोठा आणा.
पावडरचा डबा, बरं, मोठा.
मोठा. हम्म.
हां, 2 नंबरला
आणि लेकमीची लिस्ट आणा मला.
लॅक्मेची लिपस्टिक किती आणू?
हम्म. चार बास.
4. हां,
कलर तुमच्या चॉईस नाही आणा, मला कोणते बी कलर चांगलेच दिसतात.
बरं. हां,
अजून ना वासाचं तेल आणा मस्तपैकी डोक्याला लावायला.
बजाजचा आणू का? बजाज आलमंड.
मोगरा आणा ना.
हां, बरं ठीक आहे. हां
अजून फाउंडेशनची एक बाटली आणा, थोडंसंच राहिलं फाउंडेशन.
हां हां, फाउंडेशन. हां
मोठ्याला आहे फाउंडेशन.
हां, बरं, मोठं फाउंडेशन. हां
गुलाब पाणी बी आणा, चेहऱ्याला लावावं लागतं ना अगोदर मला.
हां, गुलाब पाणी एक टँकर आणू का?
हम्म. नाही हो, बाटली.
गुलाब पाण्याचा टँकर आणतो की.
बरं ठीक आहे.
काय ठीक आहे? अगं बाटली सांग, काय सांग, केवढं आणायचं आहे केवढं नाही. का टँकरने काय माझ्या बाप काय अंबानी आहे काय?
एवढी बाटली असती, एवढी असती, एवढी असती, एवढी असती आणि एवढी पण बाटली असती.
हां, बरं सांग. हां हां, मोठी बाटली.
हां, मग मोठी बाटली घेऊन या.
हां,
मुलतानी माती आणा आणि अंबारी.
मुलतानी माती किती?
हां,
एक ट्रॅक्टर आणू का एक ट्रक आणू?
तुमच्या तुमच्या मनाने बघा ना.
अगं घर सारवायचंय काय मुलतानी मातीचं? तुमच्या मनाने आणा, ट्रॅक्टर आणू का ट्रक आणू म्हणल्यावर? हा, एक पाऊच आणतो. बारका का मोठा?
बारका ना.
बरं, हां, अजून?
ती कोणची हळद असते बरं, चेहऱ्याला लावतात, आंबार आहे ना, ती घेऊन या.
अगं याडपाड बाई, मी किराणा सांगतोय, तुझा थोबाड सजवायचं सामान नाही सांगत. गिळायला लागतं का नाही गिळायला? घरात गिळायला लागतं का? साखर.
मी पावडरच लावते ना पण.
अगं ते नटायला झालं, तुझा पोतारा पुसायला असा तोंडाचा, त्याचं नाही सांगत.
मग?
पोटाला खायला नको आहे पाणी काहीतरी, त्याला सांग किराणा घरातला, तेल, साबण, साखर, चहापत्ती, शेंगदाणं असं काहीतरी सांग ना.
तांदूळ लिहा 5 किलो.
असं जरा किराणा सांग ना. का लिपस्टिक अन काजळ अन कुठं फेअर अँड लवलीन, कुठं मुलतानी मातीन.
तांदूळ 5 किलो.
तांदूळ 5 किलो.
शेंगदाणे 3 किलो.
शेंगदाणे 3 किलो.
साखर 3 किलो.
साखर 3 किलो.
तेलाचा डबा आणा 15 किलोचा.
तेलाचा डब्बा 15 किलो.
तूर डाळ आणा 1 किलो.
तूर डाळ 1 किलो. अगं हो म्हणल्याशिवाय काय तू सांगते का नाही? हा, जेव्हा मी हू करन हू करन तेव्हाच तू सांगतीय.
मग तुमचं लिहून झालं का नाही मला कसं कळणार तुम्ही हो म्हणल्याशिवाय?
झक मारली आणि लव्ह मॅरेज करून बसलो.
पण आता तुमचं लिहून झालंय का मला कसं कळणार? तुम्ही हम्म हम्म केल्यावरच मला कळणार ना.
आणि त्यात बी काय झालंय माहिती आहे का? तुझं घरात लक्षच नाही, तुझं काय येऊन जाऊन मोबाईल बघणे आणि हे करणे. मीच प्रेमविवाह केलाय, स्वयंपाक बी मीच करतोय, धुणं मीच करतोय, भांडी मीच घासतोय. तसं तुला काय कळणार आहे स्वयंपाकाला काय लागतंय आणि काय नाही ती? त्याच्यात तुझं तरी काय चुकतंय? पुढच्या जन्मी कवा जर जन्म असला ना तर कवाच प्रेमविवाह करणार नाही. जे आईबापा सांगतात ना तिच्यासोबतच लग्न करीन. ती काळे असू, वकटे असू, लंगडे असू, पांगळे असू, लुळे असू, आंधळे असू, पांगळे असू, तिच्यासोबत लग्न करीन, पण तुझ्यासोबत लग्न कवा करणार नाही. आणि प्रेमविवाह तर कधीच नाही करणार. ही काय?
गार झाली कॉफी. आता काय झालं यांना? दिली आणि कॉफी आणि लगेच सांग किराणा, सांग किराणा, सांग किराणा. आणि किराणा सांगायला लागले, झाली कॉफी गार. तर गरम करून आणून कोण देणार मला?